नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात पोर्टलवरती काही बुलेटिन न्यूज आलेले आहेत आणि या न्यूजच्या आधारे मी तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो की या शिक्षक भरतीसाठी जवळपास 21,678 जागांचं हे नोटिफिकेशन आलंय. वेगवेगळ्या शाळांचं हे नोटिफिकेशन आहे. यामध्ये तुम्ही बघू शकतात की तुम्हाला माध्यमनुसार वेगळं आहे, कॅटेगरीनुसार जागा किती आहे, त्यानंतर तुमच्या गटनिहाय जागा त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्हाला सेमी इंग्रजीसाठी कोणते विद्यार्थी पात्र असणार आहे, कोण पात्र असणार आहे, त्याबद्दलचं पण त्यांचं एक नोटिफिकेशन नुकतंच पोर्टलवरती आलेलं आहे. सो ते थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. काय आहे नोटिफिकेशन बघा. यामध्ये तुम्ही बघतात की 21,678 पदांसाठीची ही जागा आलेली आहेत. त्यामध्ये तुम्ही बघताय की 34 जिल्हा परिषदांच्या 12,522, 18 मनपाच्या 2,951, 82 नगरपालिका नगर परिषदांच्या 477 आणि 1,123 खाजगी शिक्षण संस्थांच्या 5,728 अशा एकूण जागा आल्या 21,678. यासाठी तुम्हाला आता प्रेफरन्स द्यायचे आहे, प्रेफरन्स लॉक करायचे 9 फेब्रुवारीपर्यंत. सो तुम्ही सगळे रेडी आहातच, लॉक करायचे, अजून तुम्हाला 3 दिवस वेळ आहे. या संदर्भातले पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन आपल्या या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे, तो प्रत्येक व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या, त्यानंतर तुम्ही प्रेफरन्स लॉक करा. त्याबद्दल काही शंका असेल तर आपल्या ignite academy च्या टीमला आपण खालच्या नंबर याच्यावरती स्क्रोल लाईनवरती नंबर त्यांना कॉल करा, किंवा काही शंका असेल तर माझा नंबर तुमच्याकडे असेल तर मला कॉल करा किंवा मेसेज करा, मी तुम्हाला मदत करेल. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. हे नोटिफिकेशन आलेलं आहे 1 फेब्रुवारी 2024 हे नोटिफिकेशन आहे. ह्या नोटिफिकेशन मधला महत्त्वाचा मुद्दा हा आहे. हा मुद्दा मी थोडक्यात इथे घेतलेला आहे बघा. सेमी इंग्रजीसाठी कोण पात्र आहे, तर त्यामध्ये बघा डीएड इंग्रजी माध्यमातून असावं लागेल, उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे डीएड हे काय पहिला मुद्दा, डीएड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण होणं आवश्यक आहे, तोच विद्यार्थी सेमी इंग्रजीसाठी पात्र आहे. तसेच 6वी ते 8वी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता डीएड किंवा बीएड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. म्हणजे 6वी ते 8वी गटातील जे उमेदवार त्यांची व्यावसायिक अर्हता डीएड किंवा बीएड असेल तर ते विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. त्यामुळे इयत्ता 6वी ते 8वी गटातील सेमी इंग्रजीसाठी डीएड किंवा बीएड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण असणारे उमेदवार पात्र आहेत. म्हणजे तुमचं जे सेमी इंग्रजीसाठी डीएड इंग्रजी पाहिजेच पाहिजे तुम्हाला, पण डीएड किंवा बीएड इंग्रजीमधून तुम्ही उत्तीर्ण असणंही आवश्यक आहे, तरच ते विद्यार्थी तिथे पात्र असणार आहे सेमी इंग्रजीसाठी. आता पुढचा मुद्दा त्यांनी सांगितलाय, जाहिरातीतील भाषा विषयाच्या पदासाठी अर्हता पात्र उमेदवार 6वी ते 8वी, 9वी ते 10वी या गटातील पदाकरिता ज्या भाषा विषयातील पदवी प्राप्त केली असेल, तसेच 11वी 12वी गटातील भाषा विषयासाठी पदव्युत्तर पदवी ज्या भाषा विषयातून केली असेल असे उमेदवार त्या भाषा विषयासाठी पात्र आहे. तुम्ही आता लक्षात घ्या, इथे तुम्ही जे भाषा विषयामध्ये तुम्हाला जर इथे अप्लाय करायचं असेल तर पदांसाठी भाषा विषयाची पदवी असावी लागते. तुमच्याकडे जी पदवी आहे ती पदवी म्हणजेच ग्रॅज्युएशन त्या विषयातली असेल तर त्या विषयाला तुम्ही अप्लाय करू शकता, किंवा 11वी 12वीचे विद्यार्थी जे आहेत ते कशाला करू शकता, पदव्युत्तर पदवीमध्ये जी भाषा तुमची होती त्या भाषेसाठी तुम्ही इथे अप्लाय करू शकता. म्हणजे सेमी इंग्रजीला तुम्ही अप्लाय तर करू शकता, पण तुमचा जर ग्रॅज्युएशनला आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला जर एखादा विषय भाषा असेल तर ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकता. असं हे नोटिफिकेशन आहे. हे नोटिफिकेशन कधी आलंय, 1 फेब्रुवारीचं आहे. हे पूर्ण नोटिफिकेशन मध्ये दिसतंय. तर ते विद्यार्थी सेमी इंग्रजीसाठी पात्र असणार आहे. सो अजून काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काही शंका असेल तर नक्की आम्हाला कॉल करा. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.